नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. सहासष्टवी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धाचा मानकरी ठरला मित्रांनो वेताळ शेळके सोलापूर. एक तुफानी पैलवान मित्रांनो, काय तुफानी कुस्ती बघायला भेटली मित्रांनो. महाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराज पाटील विरुद्ध वेताळ शेळके सोलापूर यांच्यामध्ये महाराष्ट्र केसरीचे फायनल झाले मित्रांनो. आणि फायनल कुस्तीमध्ये वेताळ शेळकेने महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील वरती विजय मिळवला. विजय मिळवल्यानंतर पृथ्वीराज पाटीलला वेताळ शेळकेने आपल्या खांद्यावरती बसवला आणि एक चक्कर आखाड्यामध्ये मारला मित्रांनो. समोरच्या पैलवानला हरवून आपल्या खांद्यावरती बसवलं मित्रांनो वेताळ शेळकेने पृथ्वीराज पाटीलला. एकदम चांगलं वाटलं मित्रांनो. खेळामध्ये असंच व्हायला पाहिजे मित्रांनो. खेळामध्ये हार जीत होत असते, पण वेताळ शेळके सहासष्ट महाराष्ट्र केसरीचा मानकरी झाला मित्रांनो. सहासष्टवी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथे मित्रांनो सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस मार्च रोजी फायनल झाली. आणि महाराष्ट्र केसरी कुस्तीकडे सर्व कुस्तीप्रेमी वस्ताद मंडळी आणि पैलवान शौकीनांची नजर होती. सहासष्टवा महाराष्ट्र केसरी कोण होणार याच्याकडे सर्व कुस्तीप्रेमीचं लक्ष होतं मित्रांनो. आणि सहासष्टवा महाराष्ट्र केसरीचा मानकरी ठरला मित्रांनो वेताळ शेळके सोलापूर मित्रांनो. इन्फो युट्यूब चॅनल कडून श्रीराम देशमुख कडून कुस्तीप्रेमी कडून हार्दिक अभिनंदन महाराष्ट्र केसरी झाल्याबद्दल वेताळ शेळके पैलवानला. तर मित्रांनो, व्हिडिओ आल्यास इन्फो युट्यूब चॅनलला कनेक्ट राहा. खानदेशचे गावाकडचे कुस्ती मैदानचे व्हिडिओ बघण्यासाठी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व मित्रांचे निरोप घेतो मी श्रीराम देशमुख.